मौनी अमावस्या आणि दोन हजार पंचवीसमधील महाकुंभमेळा सविस्तर माहिती. मौनी अमावस्या दोन हजार पंचवीसमध्ये एकोणतीस जानेवारीला या दिवशी आहे. महाकुंभ मेळ्याच्या विशेष स्नान शाही होणार आहे. या संबंध भारतीय संस्कृती, धार्मिकता आणि आध्यात्मिक शक्तीशी जोडलेली आहे. त्यात मौनी अमावस्या विशेष महत्त्वाचा दिवस मानला जातो. नमस्कार, मी प्रियंका आणि तुम्ही पाहत आहात UTHINK twenty four, जिथे विचार थांबत नाहीत आणि कथा जिवंत होतात. UTHINK twenty four, जिथे विचारांना नवीन उडान मिळते आणि कथा मनाला भिडतात. चला तर मग या अद्भुत कथेत डुबकी मारूयात. पण त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलला आणि व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. मौनी अमावस्येचे महत्त्व. मौनी अमावस्या हिंदू धर्मातील पवित्र दिवस आहे. हा दिवस आत्मशुद्धी, ध्यान आणि पितर तर्पणासाठी अत्यंत योग्य मानला जातो. या दिवशी लोक मौन धारण करतात, पवित्र नदीत स्नान करतात आणि दान पुण्य करतात. धार्मिक कारणे. मौन व्रत म्हणजे मनशुद्धीचा एक प्रकारच. मौन म्हणजे मनशुद्धीचा एक प्रकार. मौन पाळून माणूस आपल्या विचारांवर नियंत्रण मिळवतो आणि आध्यात्मिक उन्नती साधतो. स्नान. पवित्र नदीत स्नान केल्याने शरीर, मन आणि आत्म्याचे शुद्धीकरण होते असे मानले जाते. पितर तर्पण. या दिवशी पूर्वजांचे तर्पण केल्याने त्यांच्या आत्म्यास शांती मिळते असा विश्वास आहे. दानाचे महत्त्व. अन्न, वस्त्र आणि इतर गरजेच्या वस्तूंचे दान केल्याने दानकर्त्याला पवित्र पुण्य मिळते. महाकुंभ मेळ्यातील मौनी अमावस्येचा दिवस. महाकुंभ आणि मौनी अमावस्या. महाकुंभ दर बारा वर्षांनी चार ठिकाणी म्हणजेच प्रयागराज, हरिद्वार, उज्जैन आणि नाशिक येथे साजरा केला जातो. दोन हजार पंचवीसमधील महाकुंभमेळा प्रयागराज येथे साजरा करण्यात आलेला आहे. तो इलाहाबाद येथे होत आहे. मौनी अमावस्या हा कुंभमेळ्यातील सर्वात शुभ दिवस मानला जातो. लाखो साधू, भक्त, पर्यटक आणि श्रद्धाळू लोक यासाठी एकत्र येतात. तसेच महाकुंभातील शाही स्नान.
शाही स्नानाचे महत्त्व. या दिवशी साधू संत आणि आखाडे पवित्र गंगा, यमुना आणि सरस्वतीच्या त्रिवेणी संगमात शाही स्नान करतात. यामुळे धार्मिक ऊर्जेचा प्रसार होतो असे मानले जाते. साधूंची मिरवणूक. नागा साधू, अघोरी आणि इतर आखाड्यांचे साधू पारंपरिक वाद्यांसह आणि मंत्रोच्चारांसह संगमावर येतात. स्नानाचे महत्त्व. धार्मिक ग्रंथानुसार गंगेच्या पाण्यात पापांचा नाश होतो. स्नान केल्याने आणि मोक्षप्राप्ती होते. श्रद्धाळूसाठी विशेष क्षण. या दिवशी लाखो श्रद्धाळू संगमावर स्नान करतात. यामध्ये राजकीय नेते, कलाकार आणि सामान्य जनता सर्व सहभागी होतात. स्नानाबरोबरच गंगेला प्रदक्षिणा, दान, ध्यान आणि हवन केले जाते. धर्मशास्त्रातील मौनी अमावस्या आणि महाकुंभचे महत्त्व. स्कंद पुराणानुसार मौनी अमावस्या ही अमावस्यामध्ये सर्वश्रेष्ठ आहे. महाभारत आणि रामायणात उल्लेख. या दिवशी गंगेत स्नान करणाऱ्या व्यक्तीला मोक्षप्राप्तीचा आशीर्वाद मिळतो असे सांगितले आहे. कुंभमेळ्याचा संबंध. समुद्र मंथनातून निघालेल्या अमृत कुंभाचा ठिपका पडलेल्या चार ठिकाणांमध्ये प्रयागराज प्रमुख मानले गेले आहे. विशेष पूजा आणि विधी. पितरतर्पण, पूर्वजांसाठी मंत्र पठण आणि अर्पण केले जाते. मौन व्रत. मौन पाळून ध्यानधारणेचा अभ्यास केला जातो. दान. तिळदान, अन्नदान, वस्त्रदान आणि पैशांचे दानही केले जाते. मौनी अमावस्या दोन हजार पंचवीस याची ठळक वैशिष्ट्ये. तिथी अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस सायंकाळी सात वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होऊन एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजून पाच मिनिटापर्यंत संपेल. स्नानाचा शुभ मुहूर्त. ब्रह्ममुहूर्तात स्नान करणे सर्वाधिक शुभ मानले जाते. सकाळी पाच वाजून पंचवीस मिनिटांनी ते सहा वाजून अठरा मिनिटापर्यंत. विशेष दान. तिळाचा उपयोग करून हवन आणि दान केले जाते. मौनी अमावस्या आणि महाकुंभमेळा यांचा योग हा लाखो श्रद्धाळूंना आत्मिक समाधान आणि मोक्ष प्राप्तीचा मार्ग दाखवतो. या दिवशी मौन, स्नान आणि दान यांना अनन्य साधारण महत्त्व आहे.
त्यामुळे केवळ धार्मिक दृष्टिकोनातूनच नव्हे, तर आत्मपरिष्कार आणि मनोबल वाढवण्यासाठीही हा दिवस महत्त्वाचा आहे. समस्या नाही. तसेच आता एक वेगळी खास कथा आपण ऐकूयात. मौनी अमावस्याची श्रद्धा आणि भक्तीला अधिक प्रगल्भतेने जोडेल ही मौनी अमावस्या. गंगा मातेचा कृपा आशीर्वाद. प्रयागराजच्या त्रिवेणी संगमावर एक गरीब स्त्री सुमित्रा दरवर्षी मौनी अमावस्येच्या दिवशी स्नानासाठी जात असे. तिच्या आयुष्याचे फारसे सुख तिने पाहिले नव्हते, परंतु नवरा गेल्यावर तीन मुलांसह तीन ती कसेबसे दिवस काढत होती. पण तिला गंगा मातेवर आणि मौनी अमावस्येच्या शक्तीवर अढळ श्रद्धा होती. ती मानत असे की गंगा मातेच्या स्नानाने केवळ शरीर नाही तर मन आणि आत्माही शुद्ध होतो आणि संकटे हलकी होतात. घटना सुरू होते त्या वर्षी मौनी अमावस्येच्या दिवशीची. गंगेत प्रचंड गर्दी होती. सुमित्रा आपल्या मुलांना घेऊन स्नानासाठी नदीकाठी आली. ती खूप भक्तिभावाने गंगेच्या काठी उभी होती आणि प्रार्थना करत होती, माते, माझ्या मुलांचे रक्षण कर आणि आम्हाला सुखाचा मार्ग दाखव. असे म्हणत ती गंगेच्या पाण्यात उतरली. अचानक घडलेले संकट. तिचा धाकटा मुलगा राजू स्नान करताना पाय घसरून गंगेच्या प्रवाहात अडकला. प्रचंड पाण्याच्या प्रवाहामुळे तो वाहून जाऊन लागला. सुमित्रा घाबरून ओरडू लागली, राजू, राजू, माते, माझ्या बाळाला वाचव. आसपासच्या लोकांनी प्रयत्न केला, पण प्रवाह इतका प्रचंड होता की कोणीही त्याला वाचवू शकत नव्हते. सुमित्रा गंगेच्या काठी कोसळली आणि रडत रडत मातेच्या कडे धावा घेऊ लागली. माते, माझ्यावर कृपा कर, माझ्या बाळाला वाचव. चमत्कारिक प्रसंग त्या क्षणी लोकांच्या म्हणण्यानुसार गंगेच्या मध्यभागी एक तेजस्वी प्रकाश निर्माण झाला.
प्रकाशाच्या भोवती पाण्याचे वलय होते. ते तयार झाले आणि राजू त्या प्रकाशाच्या दिशेने हळूहळू वाहून गेला. पण पाण्याच्या प्रवाहाने त्याला गटांगळ्या खायला लावल्या नाहीत. प्रकाशाच्या त्या तेजस्वी वलयाने राजूला नदीच्या काठावर अलगद आणून सोडले. राजू वाचला. सर्वजण या घटनेला पाहून अचंबित झाले. लोक ओरडू लागले, हे गंगामातेचे चमत्कार आहे. सुमित्रा डोळ्यात अश्रू घेऊन गंगेच्या पाण्यात उतरली आणि गंगा मातेचे आभार मानू लागली. त्या घटनेचा परिणाम. या घटनेमुळे सुमित्राच्या मनातील गंगा मातेवरील श्रद्धा अधिक दृढ झाली. तिचे शब्द होते की मौनी अमावस्येच्या दिवशी गंगेचे पाणी केवळ नदीचे पाणी नसते, तर ते ते देवतांचे प्रतीक आहे आणि मातृत्वाचा आशीर्वाद आहे. या घटनेनंतर सुमित्राने दरवर्षी या दिवशी गरजूंना अन्नदान करणे सुरू केले आणि तिच्या मुलांना शिकवण्याचा संकल्प केला. मौनी अमावस्येचा संदेश. या घटनेने लोकांना एक गोष्ट शिकवली, श्रद्धा आणि भक्तीमुळे अशक्य गोष्टीही शक्य होतात. मौनी अमावस्या केवळ गंगा स्नान किंवा मौन व्रताचा दिवस नसून तो आपल्या श्रद्धेची आणि आत्मिक शुद्धीची चाचणी घेण्याचा दिवस असतो. शेवटचा दुसरा विचार. गंगामातेच्या कृपेने संकटातून बाहेर पडलेली सुमित्राची ही कथा आजही प्रयागराजमध्ये सांगितली जाते. ती फक्त एक घटना नव्हे, तर ती श्रद्धा आणि भक्ती आणि मौनी अमावस्येच्या दिवशीच्या शक्तीचा साक्षात्कार आहे. मौनी अमावस्या एक अद्भुत दुसरी कथा. देवांच्या आशीर्वादाची. उत्तर प्रदेशातील प्रयागराज, इलाहाबाद येथे दरवर्षी मौनी अमावस्येच्या दिवशी लाखो लोक संगमावर स्नानासाठी एकत्र येतात. ही घटना एकोणीसशे ऐंशीच्या दशकातली आहे, जेव्हा मौनी अमावस्येच्या दिवशी घडलेली एक अद्भुत घटना आजही अनेक श्रद्धाळू लोकांच्या मनात जिवंत आहे. घटना सुरू होते एक तरुण साधू, ज्याचे नाव होते कुणाल. तो मौनी अमावस्या साजरी करण्यासाठी संगमावर आला होता. कुणाल लहान वयातच साधू बनला होता आणि आध्यात्मिक शांतीसाठी दरवर्षी मौनी अमावस्येला संगमावर स्नान करत असे.
त्याचे मन गंगेच्या पवित्र पाण्यात स्नान केल्यावर शांत होत असे, पण यावर्षी काहीतरी वेगळे घडणार होते. गंगेतील अद्भुत घटना. सकाळी ब्रह्ममुहूर्तावर स्नान सुरू झाले होते. लाखो लोक मौन पाळून नदीत डुबक्या घेत होते. कुणालनेही पवित्र गंगेच्या पाण्यात डुबकी घेतली. मात्र त्याला जाणवले की तो खूप आत खेचला जात आहे. पाण्याचा प्रवाह प्रचंड जोराचा होता. कुणालने जोर लावून बाहेर येण्याचा प्रयत्न केला, पण त्याला काठावर पोहोचणे कठीण जात होते. लोकांची गर्दी आणि पाण्याचा ओढ दोन्ही प्रचंड होते. तेव्हा अचानक कुणालला एका वेगळ्या शक्तीची अनुभूती झाली. त्याने पाहिले की नदीतून प्रकाशाचा झरा उगम पावत आहे. तो झरा नदीच्या अगदी मध्यभागी होता. त्याला असे वाटले की गंगा मातेचे प्रत्यक्ष अस्तित्व त्याला मदत करत आहे. कुणाल सांगत असे की त्या प्रकाशाच्या झऱ्याने त्याला नदीच्या काठावर अलगद नेले. श्रद्धा आणि आशीर्वाद. घडलेल्या या चमत्कारिक घटनेने लोकांमध्ये मोठी चर्चा रंगली. गंगा मातेचा आशीर्वाद म्हणून या घटनेकडे पाहिले गेले. काहींनी सांगितले की मौनी अमावस्येच्या दिवशी गंगा माते स्वतः तिच्या भक्तांचे रक्षण करते. मौनी अमावस्येचा संदेश. या घटनेमुळे एक महत्त्वाचा संदेश मिळतो की मौनी अमावस्या फक्त स्नानाचा किंवा धार्मिक विधींचा दिवस नाही, तर तो आहे आत्मशुद्धीचा, श्रद्धेचा आणि देवतांशी जोडल्या जाण्याचा दिवस आहे. मौन पाळून, नदीत स्नान करून आणि दान करून फक्त आत्मिक शांती प्राप्त करतात. गंगा मातेचे संरक्षण हा केवळ चमत्कार नाही, तर श्रद्धा आणि भक्तीचा पारंपरिक आहे असे मानले जाते. मौनी अमावस्या हा दिवस प्रत्येकाला आपले अंतर्मन शुद्ध करण्याचा आणि देवाच्या कृपेचा अनुभव घेण्याचा सन्मान देतो. मित्रांनो, ही कथा तुम्हाला जर आवडली अशी मी आशा करते. कृपया माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या UTHINK twenty four या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. आपली काळजी घ्या, सतर्क राहा, जागरूक राहा. धन्यवाद.